काय वाटतं बाबू तुम्ही? सांग सांग ना सांग ना सांग ना सांग ना सांग ना सांग ना. हे बाई माझ्याकडे पैसे मागत आहे बोलायसाठी, लक्षात लक्ष ठेवा हिच्याकडं. पण बाहेर चेहरा लपवत आहे, तिकडून चेहरा लपवत आहे. कोणत्या वर्गातला आहे तुम्ही? मला काय वाटतं की भाऊ कुणाला दिलं पाहिजे?
बीजेपी. सुधीर भाऊ मुनगंटीवारच आले पाहिजे.
हमारे लिए सुधीर भाऊ भगवान जैसे भी है.
आपल्या मते काय सुधीर भाऊकडे आहे,
कारण का रोड झाले आहे, बसस्टँड झाले आहे, कामाचा विकास झाला, शेतकऱ्यांचा विकास झालेला आहे, पी एम किसानचे पैसे भेटून राहिलेले आहे, लाडक्या बहिणीचे पैसे भेटून राहिलेले आहे.
पण मिळत आहे. पण लोक म्हणते लोक
अशा सरकारला निवडून नाही द्यायचं तर मग कोणत्या सरकारला निवडून द्यायचं?
अरे मला वरती चढवलं पण आता खाली तर उतरवा. उमेदवारांची धावपळ सुरू झाली आहे. हो, कारण निवडणूक आली आहे, निवडणूक आली आहे, बरोबर आहे. वीस नोव्हेंबरला तुम्हाला सर्वांना मतदान करायचं आहे. परंतु जनतेच्या मनातला खरा नेता कोण आहे, खरा उमेदवार कोण आहे, त्यांना कोणाला निवडून द्यायचं आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्याला तर परत जनतेमध्येच जावं लागेल, कारण तुमचं मतही तेवढंच महत्वाचं आहे बरं का. अहो मग चला ना, घाई करूया, जाऊया तुमचंच मत घ्यायला आणि ऐकूया तुमचं मत तुमच्या तोंडातून. चला तर मग नमस्कार. आता मी मूलच्या बस स्टँडवरती आलो आहोत. घोगरे भाऊंचं पानठेला आहे इथे, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचं मत. भाऊ, आता इलेक्शन आहे, काय वाटतं इथलं मूलची हालचाल?
दोघांचे प्रचार जोरात चालू आहेत.
काय वाटतं, कोणीकडे कल आहे बा लोकांचा?
कल सांगता येत नाही ना, सांगता येत नाही, कोणी येऊ शकते.
आपल्या मते काय सुधीर भाऊकडे आहे.
सुधीर भाऊंकडे मत आहे, लोकांचं मत,
सुधीर भाऊला द्यायला पाहिजे, त्याने विकास केला आहे, सर्वांगीण विकास.
इथे संतोष सिंग राऊत सुद्धा आहेत, त्यांच्या बाबतीत लोकांचं काय मत आहे?
त्यांचा बी प्रॉपर असल्यामुळे त्यांचा बी कोल फिरू शकते गावचा. हो, जास्तीत जास्त कल सुधीर भाऊकडे आहे.
जास्तीत जास्त कल कुणाकडे वाटतं? काय वाटते, हवा काय चालू आहे इकडे?
हवा बीजेपीची हवा वाटते आपल्याला, कारण का रोड झाले आहे, बसस्टँड झाले आहे, कामाचा विकास झाला, शेतकऱ्यांचा विकास झालेला आहे, पी एम किसानचे पैसे भेटून राहिलेले आहे, लाडक्या बहिणीचे पैसे भेटून राहिलेले आहे.
का बरं असं वाटतंय तुम्हाला? पण मिळत आहे. पण लोक म्हणते लोक
अशा सरकारला निवडून नाही द्यायचं तर मग कोणत्या सरकारला निवडून द्यायचं?
पण लोक म्हणते का इकडे रोजगार नाही मिळत आहे बा.
नाही नाही, रोजगार पुष्कळसे आहे, करणारवाला कोणी नाही आहे.
हा, म्हणजे करणेवाल्यासाठी काम आहे, नाही करणेवाल्यासाठी नुसते बहाणे आहे.
हा हा बहाणी आहे.
भारी आहे. आता मला इथे यंग जनरेशन मिळाली आहे, नवतारुण्य आहे, सर्वांचं पहिलं पहिलं मत आहे असं वाटतं मला. काय वाटतं मूलमध्ये कुणाची हवा चालू आहे?
सुधीर भाऊ मुनगंटीवारची.
सुधीर भाऊ मुनगंटीवार. सर्वांच्या मुखी एकच नाव आलेलं आहे, सुधीर भाऊ मुनगंटीवार. धन्यवाद. माझी नाही पाहिजे. कोणत्या पक्षाची हवा चालू आहे? भारतीय जनता पार्टी. कमळ.
नाही, कमल.
हा, कमळ. कमळ म्हणजेच भारतीय जनता पार्टी. इथं सगळेजण म्हणते का भाऊंचं खूप सारं काम आहे, काम आहे,
हो, काम आहे, रोड वगैरे, नाल्या वगैरे सगळं काही, बस स्टँड वगैरे सर्व काही भाऊच्या हातात आहे.
पण तरी पण
जो आता सत्तेत आहे तर होणारच काम, विषय काय त्याच्यात.
काय वाटतं की भाऊ कुणाला दिलं पाहिजे?
बीजेपी.
बीजेपी एकदम पटकन ठळकपणे बोलला. काय वाटतं बीजेपी?
सुधीरभाऊ मुनगंटीवारच आले पाहिजे,
मुनगंटीवार आले पाहिजे.
कारण की पहिले आधी मूल कसं होतं, पोंभुर्णा कसं होतं ते आपल्याला बराबर माहितीच आहे. आणि जसं सुधीरभाऊ होते तोपर्यंत एवढा विकास झाला आहे की आणखी सुधीरभाऊ आले तर आणखी खूप काही विकास होईल असं मला वाटते.
आयट्या करता.
आयडिया करता कुठं काय इकडेच का? अं, इकडे कोणाची कामगिरी वाटते तुला दिसते?
आता मुलमध्ये सुधीर भाऊ मुनगंटीवार केले आहेत.
केलं आहे म्हणून त्यांना असं वाटतं की बा लोक त्यांच्याकडे जातील असं वाटतं ना.
हो. वाटते असं लोकांना.
सुधीर भाऊ काम करत काय आहे, हम्म. करत आहे ना आता सगळ्याच गोष्टीचा. <laughs> आम्ही बयाड नसून का आम्हाला का समजे.
हे बाई स्वतःला बयाड म्हणते, पण हे जगातली सगळ्यात हुशार बाई आहे. तिची स्माइल बा किती जबरदस्त आहे. किसकी हवा चल रही है ऐसा लग रहा है?
ये हमारा सुधीर भाऊ की.
सुधीर भाऊ की.
हाँ.
क्यों ऐसा लगता है आपको सुधीर भाऊ? लेकिन लोग बोल रहे हैं कि भाई तीन लोगों में बहुत जबरदस्त फाइट है इधर.
हाँ, फाइट तो है ही, मगर सुधीर भाऊ जो है वो सबके लिए वो अच्छा है, उसका काम भी अच्छा है, सब वो अच्छा ही किया और सब लोग उसको प्यार भी करते हैं, अपने मानते भी हैं, और हम भी मानते हैं.
मान अच्छा.
हमारे लिए सुधीर भाऊ भगवान जैसे भी है.
क्योंकि उसने बड़े काम किए बहुत, इधर काम भी, रोड भी, बस स्टॉप का काम सब चल रहे हैं, रोड भी.
लोक काकू तुमचं नाव काय आहे?
जास्वंदा नंदाजी गेडाम.
अं, आता इलेक्शन आहे, काय वाटतं इकडे कोणाची हवा सुरू आहे?
आपला सुधीर भाऊ मुनगंटीवार.
बरं, एवढ्या चांगल्या पद्धतीने सुधीर भाऊंचं नाव घेतलं, काहून बरं असं वाटतं का सुधीर भाऊ मुनगंटीवार येईल बा निवडून?
आलाच पाहिजे ना, असा कसा येत नाही?
आल्याशिवाय राहत मग का बरं वाटते, का बरं यावं असं वाटते?
आल्याशिवाय राहत नाही. आम्हाला वाटत आहे का यावास, लाडक्या बहिणींना पैसे मिळत आहेत म्हणून.
अच्छा, मग इकडचे काही काम आहे म्हणून नाही आवडत? इकडे काही काम आहे की नाही भाऊची?
कामं आहेत ना, आपल्या मारोड्यात आहेत, सर्वांकडेच आहेत.
सुधीर भाऊ आलेच पाहिजे, कारण की अशा गटांना नवीन नवीन योजना काढतात आणि महिलाचं संरक्षण होतात आणि असे खूप असे काही काय काय काम केलं आहे सुधीर भाऊनी आणि म्हणून आम्हाला असं अगदी ह्याच्यातून वाटते की सुधीर भाऊ यावा.
का म्हणून असं वाटतं? आता आपण आलो आहोत मूल येथील सोमनाथ देवस्थान येथे. असं म्हणतात की या देवस्थानाला, या पर्यटन स्थळाला इथल्या स्थानिक आमदारांनी बरीचशी निधी उपलब्ध करून दिलेली आहे, बऱ्याचशा सुखसुविधा इथे पुरवलेल्या आहेत. पण इथल्या स्थानिक लोकांचं काय मत आहे, इथल्या जे ज्यांना रोजगार मिळाला आहे त्यांना काय वाटतं ते जाणून घेऊया त्यांच्या शब्दात. तर काय परिस्थिती होती पहिले इथे?
पहिले इथं काहीच नव्हते, दुकान नव्हते, म्हणजे पार्किंग नव्हता, कोणतंच म्हणजे सुविधा नव्हती.
हे कोणामुळे शक्य झालं?
आता हे कोणामुळे? आता याच्यामुळे, आपल्या सुधीर भाऊमुळे.
सुधीर भाऊंमुळे.
हम्म.
किती रोजगार लोकांना मिळाला आहे का? किती लोक रोजगार आहेत इथे सध्या?
हे का आता एवढी दुकान लाईन आहे तरी पुष्कळ, अंदाजे तरी दहा पंधरा लोकांचा आहे इथं.
तरी एक अंदाजित किती लोकांना रोज दुकानं आहेत, बरोबर?
हो, दुकान आहेत.
तुम्ही काय काम करता इथे?
मी इथं पार्किंगचा ट ट्रकचा ठेका घे घेतली आहे ना, त्याच्यामुळे मी पार्किंग काढते.
तुम्ही स्थानिक लोक कुठचे आहात तुम्ही?
मारोडा.
मारोड्याच्या.
हो.
म्हणजे इथल्या स्थानिक लोकांना इथे काम मिळालं आहे, मिळालं ना?
हो.
नाव काय तुमचं?
जानेवारी दुपारी.
अच्छा, मला सांगा, काय वाटतं इथे कोण कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला इथे?
आता सांगता नाही येत काय, जेणेकरून आता कसं त्यांच्या यावर असते अवलंबून.
सांगता येत नाही, पण तरी इकडे नाही, बरं एक ठीक आहे, आपण ते नाही सांगू शकणार, परंतु कोणत्या नेत्याचं काम तुम्हाला आता इतक्या वर्षापासून तुम्ही इथे आहे, कोणत्या नेत्याचं काम दिसते या बाजूने?
आता या बाजूने सुधीर भाऊ करत आहे, आता थोडंफार काम सुरू आहे त्यांचेच.
त्यांचेच काम सुरू आहे, बरोबर.
हम्म.
इथे पर्यटन स्थळ झाल्यामुळं काय फायदा झाला इथल्या लोकांना, स्थानिक लोकांना?
स्थानिक लोकांना आता रोजगार मिळाला काही लोकांना, काही लोक ह्या ग्रामपंचायतीतर्फे ट्रस्टनुसार रोजगार मिळाला आहे.
मिळालेला आहे. भाऊंच्या कार्यकाळात इथे बराचसा निधी आलेला आहे असं म्हणतात, बरोबर आहे.
हो.
तर काही वाटतं का त्याचा निधीचा काही उपयोग झालाय बसून?
झालाय ना निधीचा उपयोग आहे. एवढी मोठी ही बिल्डिंग झाली ही पहिल्याच वेळेस. ते लोकांना भाऊंनी, भाऊ जेव्हा इथं आले तेव्हा त्यांना सांगायला कोणी नव्हतं. आम्ही प्रत्यक्ष सांगितलं, भाऊ भाऊंनी आम्हाला इथं बोलावलं, काय तुम्हाला काय काय अडचणी आहे? आम्ही अडचणी सांगितलं. इथं लोक येतात, उभं राहतात, त्यांना इथं उभं राहिल्यानंतर स्वयंपाक करायला कुठे जागा नाही. बाहेरचं पर्यटकाला पावसाळ्यामध्ये इथं त्याला एक सेकंदही उभं राहायची काही नव्हतं.
बरं, जे तुम्ही सजेशन दिलं
आणि ते उभं राहण्याकरता भाऊंनी ते स्थळ बनवून दिलेलं आहे, ते बिल्डिंग.
मला, हे तुम्ही ज्या पद्धतीने जेव्हा इथल्या गावकरी सांगितलं, भाऊनी त्याची दखल घेतली का?
दखल घेतली म्हणजे निवडून आल्याबरोबर लगेच सहा महिने नाही, दोन महिने नाही, लगेच ते काम सुरू झालं निवडून आल्याबरोबरच.
निवडून आल्याबरोबर. कामगार म्हणून काम करता, या पर्यटन स्थळामुळं इथल्या कितल्या स्थानिक लोकांना काम मिळालंय?
पुष्कळशा लोकांना काम मिळालं आहे.
आणि हे कोणामुळे शक्य झालंय?
हे मुनगंटीवारमुळे.
सुधीर भाऊ मुनगंटीवार. काय काय लोकांची मत आहे भाऊंच्या बद्दल इथे?
भाऊच्या मते चांगला आहे.
आणि यावेळच्या इलेक्शन मध्ये काय वाटतं?
मला वाटतं येण्यालायक आहे बा.
सफारी गेट नव्हतं तेव्हा काय परिस्थिती होती गावातली?
हां, तेव्हा रोजगार कमी होता, रोजगार नव्हता, भाऊमुळे रोजगार आला.
मग आता कोणतं सरकार आलं पाहिजे असं वाटतंय?
भाजप.
भाजप आलं पाहिजे. काहून असं वाटतं का का तुम्हाला भाजप आलं पाहिजे? काहून असं वाटतं?
नाही, अरे बा, इतक्या वेळेला मंत्री झाले,
आता पहा,
हा
काँग्रेसचे होते, पण आमच्या गावाला अजून तरी हे नाही आले. आता ते धानोरकर बाई निवडून आले, ते एक दिवस तरी मुख दाखवली का मारोड्याला? मस्त मतदान केले पण. हा.
म्हणजे कारण काय, आता हे लोकांना अनाज पाणी सगळं काही फ्रीमध्ये मिळतात, भेटतात ना फ्रीमध्ये.
हा बरोबर.
मग आता लोक जगत आहेत चांगलं फ्रीमध्ये अनाज खाऊन तरी.
बाकीच्या लोकांना सोडा, तुम्हाला काय वाटतंय?
आता आला पाहिजे म्हणतो ह्या सुधीर मुनगंटीवार.
सुधीर भाऊ आले पाहिजे. काम आहे का त्यांच्या इकडे?
आहे ना, आता काही होत आहे काम.
काम आहे काय माहोल आहे दादा इकडे मूलमध्ये आपल्या इलेक्शनचं?
हो.
आपल्या माहोल मूलमध्ये भाऊचाच माहोल आहे पूर्ण.
कारण लोक म्हणतात की बाबा यावेळेस तिरंगी लढत होऊ शकते बा.
सुधीर भाऊ. तिघांनी दोनच आहे लढत, तिघाची नाही. तिथं तीन नंबरवर जाते तिसरावाला.
पण जे लोकसभेमध्ये जातीचं फॅक्टर झालं किंवा जे काही गोष्टी झाल्या त्या आता होईल असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, फरक पडते.
हम्म
मागच्या वेळेला जे झालं त्याच्यातनं आता म्हणजे फरक आहे.
फरक आहे.
हा.
ओव्हरऑल म्हणजे सगळं कसं वाट काय वाटतंय एकूण एकंदरीत?
नाही, भाऊ कोणत्याही हालतीत आज वीस पंचवीस हजारांनी येतील, पण आल्याशिवाय राहत नाही शंभर टक्के.
आता आपण मूलच्या जनतेची मतं जाणून घेतली आहे. कोण लोकांचा कल कुणाकडे आहे हे तुम्ही जाणून घेतलाय. या वाघाचं मला माहिती नाही की हा वाघ किती डरकाळी फोडू शकतो, परंतु मूल, पोंभुर्णा आणि बल्लारच्या मतदारसंघातून एक वाघ तर नक्कीच डरकाळी फोडणार आहे. तो वाघ कोणता आहे हे यात तुम्ही जनतेने ठरवायचं आहे. तो वाघ तुम्हाला निवडून द्यायचा आहे. आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत आमच्या म्हणजे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Uncovered Talks वरती. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. काय करणार ना मग? आपलं चॅनल Uncovered Talks. अरे मला वरती चढवलं पण आता खाली तर उतरवा. थांबा, मीच येतो.